मग तमाशाला जाताना इथला पुरुष गाडीवर बसून एकटाच जातो, पण कीर्तनाला जाताना तो पुरुष सोबत स्वतःची बायको घेऊन जातो. म्हणून मतं जिंकणाऱ्या राजकारणानं मन जिंकणाऱ्या कीर्तनाला त्यांच्या व्यासपीठावर दिलेली जागा दिसायला लागते. मग व्यावसायिकतेचा लोभ लागलेल्या कीर्तनकारांकडून सुद्धा त्याच व्यासपीठावरून फक्त विठ्ठलाची ओवी नाही तर नेत्यांची गोडी केली जाते. मग त्यावेळी प्रबोधनाची जागा प्रचारानं घेतली, भक्तीची जागा पक्षनिष्ठेनं घेतली ना, तेव्हा कीर्तन राजकारणावर प्रभाव करते की राजकारणच कीर्तनावर प्रभाव करू पाहिलंय, या प्रश्नाची कारणमीमांसा करण्यासाठी उभा आहे. नमस्कार, चिरंजीव मंदार छाया गोविंद लटपटे. विषय बोलतोय कीर्तनाच्या गादीला राजकारणाचा विटाळ. मुळातच एखाद्या पवित्र गोष्टीला एखाद्या अपवित्र गोष्टीच्या संगतीमुळं, संपर्कामुळं येणारा दोष म्हणजे विटाळ आहे. आणि दुसऱ्या बाजूला भक्तिनाद विरहित गोष्टी इथं न कराव्यात, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. म्हणून आम्हाला विठ्ठल भक्तीची मर्यादा घालून देणारी कीर्तनाची गादी सुद्धा दिसायला लागते. मग अशा मर्यादावाल्या गादीला खऱ्या अर्थाने विटाळ लागूच कसा शकतो या प्रश्नाचा विचार ज्यावेळी मी करायला लागतो ना, त्यावेळी मला दिसून येतो आजच्या काळात वैचारिक न राहिलेला पण राजकीय झालेला प्रतिगामी विरुद्ध पुरोगामीचा विवाद. म्हणजे एका बाजूला वारकरी संप्रदाय हा सर्वसमावेशक आहे, तो मुक्तीची मानव मूल्यांची शिकवण देतो, हे सांगण्यात आमचे पुरोगामी पक्ष कमी पडायला लागतात. नवे नवे तर वारकरी संत, वारकरी धर्म याला कधी वादाचा अधिकार नसतो. जिथे वाद असतो तिथे वारकरी नसतो, तो कोणत्या जाती धर्माचा नसतो, तो सर्व संतांचा, गायकांचा असतो. हे सांगत असताना सुद्धा जर आजचा वारकरी धर्म हा जर तुम्ही गांधी बनत असाल तर आम्हाला नथुराम बनावं लागेल असे विधान देणार असेल, आणि आजच्या काळामध्ये सुद्धा फक्त पुढचे मोला मोलवी हे प्रचाराला उतरले म्हणून आता आम्ही सुद्धा हिंदूवादी पक्षांचा प्रचार करू आणि आमच्या मताला पटतील त्यांच्या प्रचारासाठी आम्ही उतरणं गरजेचं आहे असं म्हणणार असतील, संविधानाला हिंदू विरोधी सांगणार असतील आणि याच्यातून उभ्या केल्या जाणार असतील आध्यात्मिक आघाडी, वारकरी आघाडी ते आध्यात्मिक सेनासारख्या प्रत्येक पक्षाच्या स्वतःच्या संघटना, तर मला मुळात असं वाटतं की ज्यावेळी हे लोक त्या राजकीय व्यासपीठांवर अधिकारवाणीनं उभा टाकतात पण खऱ्या अर्थानं कीर्तनाने घालून दिलेली प्रेमाची मर्यादा आणि कीर्तनानं घालून दिलेली न वाद करण्याची अधिकारवाणीच विसरायला लागतात ना, त्यावेळी खरा लागायला लागतो इथल्या कीर्तनाच्या गादीला राजकारणाचा विटाळ. कीर्तन क्षेत्राचाही विचार करायचा झाला तर राजकारण शब्द इथे फारसा वापरात येत नाही.
पण एखाद्या घराण्याच्या तुलनेत दुसरं घराणं कसं श्रेष्ठ आहे याच्यासाठीची स्पर्धा दिसायला लागते. एखाद्या मोठ्या कीर्तनकाराच्या निधनानंतर त्याच्या गादीचा वारसदार कोण असेल याच्यासाठीची चुरस सुरू होते. मोठ्या मोठ्या कार्यक्रमांच्या व्यासपीठावर जाण्यासाठीची चढावड, मानधनासाठीची केली जाणारी तुलना, प्रसिद्धीसाठी होणारी टीका आणि जेव्हा शिक्षण प्रसारक जेव्हा कीर्तनाच्या शिक्षण मंडळांमध्ये आता विद्यार्थी भरण्यासाठीची मारामार सुद्धा दिसायला लागते ना, मला त्यावेळी वाटतं की कीर्तनाच्या गादीवरून केलेल्या राजकारणापासून ते कीर्तनाच्या गादीसाठी केलेल्या राजकारणाचा विटाळ ह्या इथल्या कीर्तनाला लागताना आपल्याला दिसायला लागतो. मुळातच कीर्तन आणि राजकारण या दोघांनी जर वेळोवेळी समाजकारणाशी स्वतःचं नातं सांगितलं असेल तर आपण मुळात या राजकारणाच्या विटाळाला नाहीसं का म्हणतोय? कारण राजकारण आपल्याला सत्ता टिकवणं आणि मिळवणं शिकवतं, पण कीर्तन मात्र समाज सुधारण्याची भावना देतं. कीर्तन प्रेरणा आहे, राजकारण महत्वाकांक्षा आहे. कीर्तन आम्हाला विश्वासार्हता देतं, पण मात्र दुसऱ्या बाजूला राजकारण आम्हाला आश्वासन देऊ पाहतं. कीर्तन आम्हाला सत्य त्यागाची शिकवण देतं, पण आजचं राजकारण आरोप प्रत्यारोप शिकवू पाहतं. मग काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर घेऊन फिरणारं राजकारण जर समाजकारणालाच बगल देणार असेल तर माझ्या मते जिथे समाजकारण नाही ते कीर्तनच नाही. आणि याचा दोष आपण कोणाच्या माथ्यावर मारणार आहोत? तर मुळात बाहेरच्या पाण्याच्या प्रवाहाला दोष दिल्यामुळे आपलं घर बुडलं म्हणता येत नसतं. आपलं घर बुडवण्यात जर आपण दोषी आहोत तर हा कीर्तनकाराचा दोष आहे. आणि विटाळाचा एक साधा सोपा नियम आहे, विटाळ ज्याचा असतो तो त्यानं फेडायचा असतो. आणि त्याच्यासाठी मी कीर्तनकारांना सांगू शकत नाही की कीर्तन कसं करायचंय, त्यांनी फक्त कीर्तनाच्या गादीवर उभं राहायचंय. जसं आपल्या संतांनी सांगितलंय तसं श्रीहरीचं नाव घ्यायचंय आणि विठ्ठल विठ्ठल म्हणत समाज प्रबोधनाचं कीर्तन करायचंय. मनपूर्वक धन्यवाद.